Download the ZEE5 app now.
सध्या नुकत्याच नव्या मालिका सुरू झाल्या आहेत आणि काही मालिका या सुरू होणार आहे. काही मालिकांचे प्रोमो हे चाहत्यांना पाहायला मिळाले आणि ते प्रोमो त्यांना आवडले सुद्धा. तर लवकरच सुरू होणारी navri mile hitlerla या मालिकेचे दोन प्रोमो चाहत्यांना पाहायला मिळाले आणि दोन्ही प्रोमो चाहत्यांना आवडले सुद्धा. या मालिकेत वल्लरी विराज आणि राकेश बापट हे दोघेही प्रमुख भूमिकेत झळकणार हे जरी माहीत असलं तरी चाहत्यांना मालिका कधीपासून सुरू होणार आहे, मालिकेची वेळ काय असणार आहे, अजून कोणते सहकलाकार मालिकेत झळकणार आहे, मालिकेच्या नायिकेचं नाव काय, हे सगळे प्रश्न असताना मालिकेचा असाच एक प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीस आलाय. तर ही मालिका 18 मार्चपासून रात्री 10 वाजता सुरू होणार आहे. तसंच या मालिकेत वल्लरी ही लीलाच्या भूमिकेत दिसणार आहे. तर हीच लीला बिनधास्त आणि अल्लड असल्याचं या प्रोमोतून कळतंय. या प्रोमोतून शर्मिला शिंदे, भूमिजा पाटील आणि सानिका काशीकर सोबतच sheetal kshirsagar सुद्धा झळकणार हे कळतंय. याआधी तिने झी मराठीवरील माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेत सिम्मीच्या भूमिकेत तर का रे दुरावा या मालिकेत शोभा वहिनीच्या भूमिकेत दिसली होती. नुकतीच ती दिसली ती कलर्स मराठीवरील रमा राघव या मालिकेत लावण्याच्या भूमिकेत. तर आता ही अल्लड आणि बिनधास्त लीला हिटलरच्या प्रेमात कशी पडणार आणि यांची लव्ह स्टोरी कशी सुरू होणार हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तुम्ही ही मालिका पाहण्यासाठी किती उत्सुक आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.